छंद लागला हे गुरु तुझा छंद लागला, अरे बिरू देवा तुझा मला छंद लागला, अन पिवळ्या भंडाऱ्याचा अंगी रंग लागला, बिरू देवा तुझा मला छंद लागला, अन पिवळ्या भंडाऱ्याचा अंगी रंग लागला. हे आ हे आ. अगं ए शिवा,
बोल की का धुळा, तू आहेस वय?
अरे वय वय मॅच आहे, पर असं लपून छपून का रे आलायस? अरे एकी मर्दावानी नाही म्या तुला मारत.
वय वय, आला मोठा शहाणा.
वय वय म्या लय शान आहे, तुझ्या वाणी काय म्या येड बोंब वय रे. अख्ख्या वाड्याला माहिती आहे कोण शान आहे आणि कोण दीड शान आहे.
वय वय, अरे परत तुझा दोस्त माळ्या कुठं आहे?
माळ्या हे आला बघ.
अरे काय रे उभे नवा?
कुठला रे, आत्ताचा की रातचा?
अरे या ढगावात ना रातचा रे रातचा.
अरे या धुळ्यालाच विचार, याचेच लय बेत असत्यात.
वय वय माझं लय बेत असत्यात.
अरे अरे पण म्या काय म्हणतोय, किती झालं आपण सुमरान कराय नाही.
वय वय वय,
हांगाशी हे कसं एकदम झाक झालं बघा.
हा
बर त्याला असं बोलून चालून व्हायचं नाही का, तयारीला लागलं पाहिजे.
मग का बरोबर.
बर तुम्ही बी हायसा ना तयार हायसा का नाही? बोल त्या तुळशी बिरदेवाच्या नावाने,
चांग भलं,
चांग भल
बाळू मामाच्या नावाने,
चांग भलं,
चांग भल,
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
जय मल्हार.
बरे बरे जावा जावा, म्या बी तू तुमच्या मागणं मागणं
ए माळ्या चल चल, पावसा आधी चल.
चल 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 चल.
शिस्ता जावा रे, खपचीला वाटत आहे रातच्याला सुमरान करायचं आहे. अगं वय पाहुणं, अहो तुम्ही बी येताय ना व रातच्याला सुमरानला येताय ना व? अहो सुमरान म्हणले की कसं धनगरी थाट, धनगरी नाद आणि धनगरी रुबाब, आणि हे कसं एकदम झाक का असते. पर तुम्ही या लागत्या, मी जातो ना ती शिव्याने माझ्या माझ्या आळतीच ओवाळतील. यायचं बरं का, जातो जातो.
धनगराची मेंढर गा धनगराची मेंढर, धनगराची मेंढर बा धनगराची मेंढर, मातीवानी काळ कुन्ही दुधावानी पांढर, मातीवानी काळ कुन्ही दुधावानी पांढर. आवलय साजीर दिसत्यात ही गोजीरवाणी हरण, पर माणूस लय उपराटा काळ त्याच करणं, त्याची भूक लय मोठी त्याची तानच लय खोटी, सुरी फिरवतीया त्याच्या नरड्यावरती, सुरी फिरवतीया त्याच्या नरड्यावरती.
आई बच्या सुखापायी बळी जाती लेकर, आई बच्या सुखापायी बळी जाती लेकर. मातीवानी काळ कुन्ही दुधावानी पांढर, मातीवानी काळ कुन्ही दुधावानी पांढर.
Repeat, repeat, repeat.
D J Neel, D J Neel, D J Neel,
शिल्प शिल्प है.
D J Neel.
अन काठीन घोंगड अरे ये ये अरे बाबा ये अन ये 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 हंगास. अव काठीन घोंगड, अव अव काठीन घोंगड घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की. हे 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 काठीन घोंगड घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की. हे दिसाला या माथ्यावर, दिसाला या माथ्यावर, भर दुपार झाली बघ, भर दुपार झाली बघ. आवत्या गोट महाळावर कुणबी सोडून नागर, त्या गोट महाळावर कुणबी सोडून नागर. येतो इसावा घटकावर, येतो इसावा घटकावर, टाकी वैरण बैला मोर, टाकी वैरण बैला मोर. हत्याची अस्तुरी सुंदर आली घेऊन भाकर, त्याची अस्तुरी सुंदर आली घेऊन भाकर. कशी चालती या झरझर, कशी चालती या झरझर, पाय भासत्या ती चरचर, आव पाय भासत्या ती चरचर. अव कांदा न भाकर खाऊ द्या. अरे ये शिरव्या, अरे लिया खा, अरे शिदोरी सोडा ना कांदा फोड.
अरे फोडत की.
घ्या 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 घ्या, अहो कांदा घ्या कांदा, आता कांदा न भाकर. अरे ये अन ये, अरे ये केवढा मोठा कांदा हे, अरे ये ये, ए येडबामू, ए येडबामू, ए येडबामू, घे की कांदा.
घेतलं की.
आता कांदा न भाकर, अहो कांदा न भाकर खाऊ द्या किर, आम्हाला बी जत्राला येऊ द्या की. हे ये ये.